हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वप्रथम मी हेमा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण रंगोली मॅटचा आज तिसरा दिवस आहे, डे थ्री. डे थ्रीमध्ये आपण thali decoration आयडिया पाहणार आहोत. अशा प्रकारे मी एक घरातलीच पीस घेतलेली आहे. जाडवानाची पीस घ्या तुम्ही, हलकी नका घेऊ, कारण जानवा जाडवानाच्या पीसवरतीच आपल्याला डिझाईन करायची आहे. आणि घरातली कोणती पण आपल्याला मोठ्या साईजची ताटली घ्यायचं आहे, जे की आपण जेवणासाठी वगैरे घेतो. अशा प्रकारे मी ताटली पालती ठेवायचं, कारण आकार आपल्याला बाहेरचाच राऊंड शेपमध्ये घ्यायचा असतो, त्यामुळे ती उलटी करूनच ठेवा. उलटी करून ठेवून अशा प्रकारे आकार आखून घेत आहे. पिसाच्या सेंटरमध्ये घ्या, कारण साईडनं आपली डिझाईन मोठी येणार आहे. अशा प्रकारे मी गोल आखून घेत आहे आणि उभी एक सेंटर रेष मारून घ्या तुम्ही. इथे मी नाही मारून घेतली. उभी सेंटर रेष मारून घेतल्यानंतर खाली हाफ सर्कल आपल्याला सेंटरमध्येच काढून घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्ही उभे मारून घ्या. मी इथे अंदाजावरतीच इथं हाफ सर्कल देऊन घेत आहे. छोटंसं सर्कल राऊंड करून घ्यायचं आहे आपल्याला. डिझाईन तर मी तुम्हाला थंबनेलमध्ये दाखवली आहे, कशी आहे काय नाही. अशा प्रकारे मी हाफ राऊंड करून घेतलेले आहे. नंतर आडवी पण आपल्याला ही उभी अशा प्रकारे आधी मारून घ्यायचं तुम्ही. मी आता आडवी मारून घेत आहे इथे सेंटर काढण्यासाठी, कारण पिकॉक दोन्ही साईडनं सेम आले पाहिजेत, एक वरती एक खाली असं दिसलं नाही पाहिजे. त्यामुळे मी इथे आडवी लाईन पूर्ण मारून घेत आहे. तुम्ही पण असे आधी आखून घ्या. ज्या कोणाला डिझाईन काढता येत नाही त्यांनी सावकाश दाखवत आहे. तुम्ही इथे नीट व्यवस्थित आधी व्हिडिओ पाहून घ्या, स्किप न करता पाहून घ्या. तुमच्यासाठी मी इथे एक एक पॉईंट व्यवस्थित सांगत आहे. जर तुम्हाला काही अडचण आली तर मला कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. त्यामुळे व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कारण छोटे छोटे टिप्स मी व्हिडिओमध्ये सांगत आलेली आहे आतापर्यंत. अशा प्रकारे आपल्याला थोडंसं टच लाईन न देता थोडीशी जागा ठेवून आपल्याला इथे घ्यायचं आहे पिकॉक. खालच्या राऊंडला अटॅचच करून आपल्याला वरती घ्यायचं आहे ते हळू हलक्या हाताने. बघा मी कसे करते, हलक्या हाताने. पहिला सुरू हा हळूहळूच आपल्याला शेप द्यायचा आहे, जेणेकरून ती चुकलं वगैरे असेल तर आपल्याला दुरुस्त करता येईल. नंतर आपल्याला डार्क करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला दिसत नसेल कारण माझ्याकडं पेन त्याच कलरची होती त्यामुळे, पण मी तुम्हाला शेवटी डिझाईन खडून एक ट्रे ट्रेस करून दाखवणार आहे. इथे मी हलक्या हाताने आधी ड्रॉइंग करून घेत आहे. आणि खालच्या साईडनं पण आपल्याला छोटे छोटे राऊंड शेपमध्ये असे इकडच्या साईडला तीन, तिकडच्या साईडला तीन आणि सेंटरमध्ये एक असे येण्यासाठी आपल्याला अंदाजा मापावरती आपल्याला सर्कल करून घ्यायचं आहे. खूप सोपी डिझाईन आहे आणि खूप सिम्पल आहे आणि पूर्ण केल्यानंतर खूप छान दिसेल. तुम्ही एकदा नक्की ट्राय करू करून घ्या.
अशा प्रकारे मी करून घेतलेले आहेत. त्यानंतर अशा प्रकारे मी एक सर्कलचं पेपर कटिंग करून घेतलेली होती. कोणतेही तुमच्या साईजनुसार आपण झाकण घेऊ शकतात. मी इथं लोणच्याच्या डब्याचं झाकण घेतले होते. त्याच साईजचं इथं मी पेपर कटिंग करून घेऊन सगळीकडे एक समानच सर्कल काढून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्कल काढून घेत आहे. हे पहा, माझे सर्कल झालेले आहे. मी तुम्हाला डिझाईन आता खडूने करून दाखवेल, कारण तुम्हाला दिसत नसेल व्यवस्थित. डार्क करून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे डिझाईन दिसेल केल्यानंतर. खूप मोठी डिझाईन आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि हॉट ग्लू गनने आपल्याला आता सगळीकडे डिझाईन करून घ्यायचं आहे. इथे मी व्हाईट कलर न वापरता जरासा क्रीम कलरमध्ये शेड वापरला आहे. अशा प्रकारे थोडं थोडं आपल्याला सगळीकडून आधी डिझाईन करून घ्यायचं आहे. पूर्ण क्रीम कलर सगळीकडे आधी देऊन घ्यायचा आहे आपल्याला. मी व्हिडिओ जा दाखवते तसेच तुम्ही करून घ्या. खूप सोपी डिझाईन आहे, करायला पण खूप सोपं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. म्हणजे एकाची ऑर्डर होती की त्यांना लक लक्ष्मीला वगैरे कोणती पारायण वगैरे करत असतील तर त्याच्यासाठी वगैरे ह्यांना डिझाईन करून हवी होती अशी नैवेद्याची ताटली वगैरे दाखवण्यासाठी. त्यामुळे त्यांनी माझ्याकडून एक बनवून घेतली होती. त्यामुळे मी म्हटलं चला तुम्हाला शेअर करावेत, तुमच्यासाठी हे व्हिडिओ मी करत आहे इथे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करत चला मैत्रिणींनो. एक लाईक करायला काही वेळ लागत नसतो. काय अडचणी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारत चला, मी तुम्हाला प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय देत आहे. आणि तुम्हाला जर हॉट ग्लू गन परत रेक्झिन फर याची लिंक वगैरे हवी असेल तर मला कमेंट करा. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक पण देत आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकतात आणि तिथून तुम्ही ऑनलाईन मागवू शकतात. ऑनलाईनच स्वस्त जाईल तुम्हाला, ऑनलाईनच घ्या तुम्ही. कोणते शॉप आसपास असेल तर फर उलन तुम्ही तिथून घ्या. रेक्झिन, हॉट ग्लू गन हे सगळे ऑनलाईन घेऊ शकतात तुम्ही. त्याची मी मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन तिथे चेक करू शकतात. अशा प्रकारे मी सगळीकडे थोडं थोडं देऊन घेत आहे, तुम्ही व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे. डिझाईन काही अवघड नाही, खूप सोपी आहे, तुम्हाला केल्यानंतर समजेल ही डिझाईन. अशा प्रकारे सगळीकडे आधी राऊंड देऊन घेत आहे.
काही ताईंची रिक्वायरमेंट होती की पिकॉकची डिझाईन दाखवा. मी नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला पिकॉकची डिझाईनचा दाखवणार आहे. महालक्ष्मीचे पावले, आता गौरी गणपती येत आहे त्यामुळे महालक्ष्मीचे पावले, welcome असे काही काही ट्रेंडिंग डिझाईन्स मी तुमच्यासमोर आता शेअर करणार आहे. त्यामुळे आत्ता माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत जातील. तर पिकॉकला आपल्याला इथं ब्ल्यू कलर द्यायचा आहे. तुमच्याकडे जर ब्ल्यू कलरचं उलन नसेल तर तुम्ही दुसरा कोणताही शेड इथं देऊ शकतात. प्रत्येक मैत्रिणीची अशी रिक्वायरमेंट होती की कलर कोणते आणायचं उलनमध्ये. तुम्ही blue colour, yellow colour, red colour, cream colour, white colour, black colour, orange colour, pink colour आणि peacock parrot colour, green colour हे तुम्ही यूज घेऊ शकतात. अशी काही महत्त्वाचे कलर मी तुम्हाला सांगितलेले आहे जे की लागतातच. अशा प्रकारे थोडं थोडं सगळीकडे आपल्याला ग्लू टाकून चिटकवून घ्यायचं आहे. आधी बॉर्डर लाईन कंप्लीट करून घ्यायची आहे, त्यानंतर कडेने साईडने आपल्याला पूर्ण भाग आखून घ्यायचा आहे. दाखवते तसेच तुम्ही करून घ्या. थोडं थोडं ग्लू लावत चला. हाताला थोडंसं पोळेल त्यामुळे सावकाश तुम्ही चिटकावून घ्या, कारण ग्लू गन हॉट असते. समोरच्या टोकाला हात वगैरे लागेल, करते वेळेस एकदम सावकाश करा. अशा प्रकारे मी सगळं करून घेत आहे. माझी डिझाईन कशी वाटली काय नाही मला नक्की कमेंट करून सांगा. हे पहा, अशा प्रकारे मी एक साईड पूर्ण करून घेत आहे. अशीच पण मी दुसरी साईड पण पूर्ण करून घेणार आहे. आधी ब्ल्यू कलरच मी सगळीकडे देऊन घेणार आहे. एक साईड पूर्ण करून आता दुसरी साईड पण मी पूर्ण करून घेणार आहे. मी सावकाश दाखवते तसेच करा. पहा, अशा प्रकारे मध्ये आपण पूर्ण करून घेतलेला आहे.
अशा प्रकारे दिसेल झाल्यानंतर आणि वरून थोडंसं दाब देऊन घ्यायचं, जेणेकरून रांगोळी छान प्रकारे चिटकून बसेल. एक पूर्ण करून घेतलेला आहे, आता आपण दुसरा पण पूर्ण करून घेणार आहोत. मी व्हिडिओ जरा फास्ट केला आहे आता, कारण एक साईड मी तुम्हाला दाखवून दिली आहे कसे आहे काय नाही. दिस कधीही आपण साईडनेच करून घ्यायचं असतं, त्यामध्ये त्यानंतरच मध्यभागी यायचं आहे. मधून सुरुवात कधीही नाही करायची, साईड साईडनेच करा कडेकडेने. थोडं थोडंच तुम्ही चिटकावत चला. अशा प्रकारे मी पूर्ण करून घेतलेला आहे दुसऱ्या पण साईड. त्यानंतर आता इथे ग्रीन कलर देऊन घेत आहे मी सेंटरमध्ये. तुम्हाला हवे तसे ऑप्शनल करून तुम्ही यूज करू शकतात. आणि जर माझी डिझाईन बघून कोणी जर ट्राय केला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. अशा प्रकारे मी पिंक कलरमध्ये सेंटरमध्ये शेडिंग देत आहे. त्यानंतर मी ऑरेंज कलर देणार आहे साईडनं आणि येल्लो आणि रेड कलर यूज करणार आहे. ही रांगोळी तयार झाल्यानंतर खूप छान दिसेल, तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा. त्या प्रकारे आधी येल्लो कलर मी देऊन घेत आहे सगळीकडे. मी दाखवते प्रत्येक व्हिडिओमध्ये, तुम्ही सावकाश बघा. मी कडेनंच आधी रांगोळी आखून घेत आहे, त्यानंतरच मी सेंटरला येत आहे. तुम्ही पण तशाच प्रकारे ट्राय करा. ही एकाची ऑर्डर होती, त्यामुळे मी आज ऑर्डर मला कंप्लीट करून द्यायची होती एकाची. आणि लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे मग जाऊन चेक करू शकतात. अशा प्रकारे रांगोळी तयार झालेली आहे माझी. कशी दिसते काय नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता मी कट करून घेणार आहे साईडनं, हलक्या हाताने कट करून घ्यायचं आहे, जास्त फास्ट पण घ्यायचं नाही, जेणेकरून ते रांगोळीवर उलन कट होऊ शकतं. त्यामुळे हलक्या हाताने कट करून घ्या तुम्ही. तुम्हाला जर वरचा राऊंड शेपचा पण डिझाईन नसेल तर तुम्ही ते पण कट करून घेऊ शकता. ते तुम्ही डिझाईन काढ न काढता पण तुम्ही तसंच ठेवू शकता. फक्त खालची पिकॉकपासून खाली तुम्ही तेवढी पण डिझाईन ताटलीसाठी करू शकता. त्या ताईंना पूर्ण फुल डिझाईन भरून हवी होती ताटलीला, त्यामुळे मी अशा प्रकारे त्यांना डिझाईन करून दिलेली आहे. हलक्या हाताने कट करून घ्या आणि कातर थोडीशी तिरकस धरा, जेणेकरून त्याच्या उलनवरती जाणार नाही. हे बघा, अशा प्रकारे तिरकस कातर धरून आपल्याला कटिंग करायची आहे.
तुम्हाला काही अडचणी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मैत्रिणींनो प्लीज लाईक करत चला. अशा प्रकारे मी सावकाश सर्व करून कट करून घेतलेली आहे. हे पहा, अशा प्रकारे दिसली कटिंग झाल्यानंतर खूप छान दिसते रांगोळी ही. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये प्लीज सांगा. आणि ताटली ठेवल्यानंतर ही रांगोळी कशी दिसते पहा तुम्ही. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.